नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या प्रचंड आवडीची मालिका बनली आहे. दरम्यान या मालिकेतील सर्वच कलाकार आज प्रेक्षकांच्या घराघरात प्रसिद्ध आहेत. अशातच आता या मालिकेतील एका अभिनेत्रीच्या खऱ्या मुलीची अभिनय क्षेत्रात पहिल्यांदाच एंट्री होत आहे. या मालिकेमध्ये माननी ही भूमिका प्रचंड लोकप्रिय होत आहे. ही भूमिका मराठी अभिनेत्री ऋतुजा देशमुख हिने साकारली आहे. ऋतुजा देशमुखने आजवर अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे, तर तिचे पती शिरीष जोशी हे देखील अभिनेते आहेत. आता ऋतुजाच्या पावलावर पाऊल ठेवत तिच्या मुलीने देखील अभिनय विश्वात पदार्पण केलं आहे. ऋतुजाची मुलगी साजरी हिला एप्रिल मे नव्याण्णव या चित्रपटात मुख्य भूमिका साकारण्याची संधी मिळाली आहे. या चित्रपटामध्ये ती जाई हे पात्र साकारत आहे. विशेष म्हणजे हा तिचा पहिला चित्रपट असून या चित्रपटातून ती सिनेसृष्टीमध्ये पदार्पण करणार आहे. येत्या सोळा मे रोजी हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. साजरी आणि तिची आई ऋतुजा या दोघींच्या दिसण्यात बरंचसं साम्य तुम्हाला आढळेल. त्यामुळे ऋतुजाची मुलगी साजरीला अभिनय विश्वाच्या या प्रवासासाठी चाहत्यांकडून शुभेच्छा दिल्या जात आहेत.